कोणत्या भाजीचे रस पिल्याने मूळव्याध बरा होतो? ए पालक, बी लाल माठ, सी मुळा, डी मेथी. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए पालक. महाराष्ट्रातील कोणते शहर शिक्षणाचे ऑक्सफर्ड म्हणून प्रसिद्ध आहे? A Pune, B Jalgaon, C Mumbai, D Nashik. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए पुणे. थंडीमुळे हातपाय फुटणे किंवा उलणे हे कोणत्या कारणामुळे होते? ए हृदयविकार, बी कोरडी त्वचा, सी दमा, डी पोटाचा आजार. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी कोरडी त्वचा. चिखलदरा हे पर्यटन स्थळ महाराष्ट्राच्या कोणत्या विभागात आहे? A Khandesh, B Marathwada, C Vidarbha, D Konkan. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी विदर्भ. ठाणे या शहराचा वाहन नोंदणी क्रमांक काय आहे? ए एम एच एक, बी एम एच चार, सी एम एच नऊ, डी एम एच दोन. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे option number B M H चार. कोणत्या भाजीचे रस पिल्याने मूळव्याध बरा होतो? ए पालक, बी लाल माठ, सी मुळा, डी मेथी. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए पालक. महाराष्ट्रातील कोणते शहर शिक्षणाचे ऑक्सफर्ड म्हणून प्रसिद्ध आहे? A Pune, B Jalgaon, C Mumbai, D Nashik. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए पुणे. थंडीमुळे हातपाय फुटणे किंवा उलणे हे कोणत्या कारणामुळे होते? ए हृदयविकार, बी कोरडी त्वचा, सी दमा, डी पोटाचा आजार. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी कोरडी त्वचा. चिखलदरा हे पर्यटन स्थळ महाराष्ट्राच्या कोणत्या विभागात आहे? A Khandesh, B Marathwada, C Vidarbha, D Konkan. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी विदर्भ. ठाणे या शहराचा वाहन नोंदणी क्रमांक काय आहे? ए एम एच एक, बी एम एच चार, सी एम एच नऊ, डी एम एच दोन. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे option number B M H चार. कोणत्या भाजीचे रस पिल्याने मूळव्याध बरा होतो? ए पालक, बी लाल माठ, सी मुळा, डी मेथी. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए पालक. महाराष्ट्रातील कोणते शहर शिक्षणाचे ऑक्सफर्ड म्हणून प्रसिद्ध आहे? A Pune, B Jalgaon, C Mumbai, D Nashik. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए पुणे.
थंडीमुळे हातपाय फुटणे किंवा उलणे हे कोणत्या कारणामुळे होते? ए हृदयविकार, बी कोरडी त्वचा, सी दमा, डी पोटाचा आजार. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी कोरडी त्वचा. चिखलदरा हे पर्यटन स्थळ महाराष्ट्राच्या कोणत्या विभागात आहे? A Khandesh, B Marathwada, C Vidarbha, D Konkan. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी विदर्भ. ठाणे या शहराचा वाहन नोंदणी क्रमांक काय आहे? ए एम एच एक, बी एम एच चार, सी एम एच नऊ, डी एम एच दोन. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी एम एच चार.